तर कसं आहे पब्लिक, आजचा व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायलाच लागतोय, कारण आज होती आपल्या गावात लक्ष्मी जत्रा. मग काय धिंगाणा तर होणारच ना. जत्रा म्हणलं की हलग्याचा आवाज आणि पाच बैलगाडी वळण्याची आपल्या गावामध्ये प्रथा आहे. म्हणजेच लक्ष्मी आईच्या यात्रेला पाच बैलगाड्या ह्या ओढल्या जातात. तर त्या बैलगाड्या अशा नसतात बरं का, त्यामध्ये फुल माणसांची गर्दी असते. तर या ठिकाणापासून आपले मित्र लागले आता बैलगाड्यामध्ये बसू लागले आहेत. सध्या तर काय गर्दी तुम्हाला दिसणार नाही, पण एक दोन मिनटं थांबा, तुम्हाला गर्दी ही फुल दिसेल. म्हणजेच बैलगाडी ह्या फुल भरल्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपण देखील बैलगाडीत बसलोत बरं. आणि या ठिकाणी ज्याचा नवस असेल तो हा गाड्या ओढतो, म्हणजे एकटाच हा माणूस गाड्या ओढतो. तर आता पाहू शकता कशा पद्धतीने गर्दी ही झालेली आहे आणि सगळी गर्दी आपली गावातलीच आहे बरं का. आणि ती खास यात्रा बघण्यासाठी आलेली आहे, म्हणजेच ह्या बैलगाड्या. आणि बैलगाड्या देखील आता फुल भरलेल्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि एकच जयघोष होतो तो म्हणजे लक्ष्मी आईचा चांगभलं. आणि या ठिकाणी गाडी आता ओढायला सुरुवात झालेली आहे. तर तर मग आता तुम्ही ह्या गाड्या ओढण्याचा आनंद आणि हो आनंद घेता घेता फॉलो आणि लाईक नक्की करा बरं. तर वाजवा रे आता.
खचित आली लखाबाई.